नमस्कार, मी कृषी सहाय्यक अ, श्रीमती प्रणिता पोशेट्टी घंटलाड, मौजे नांदगाव येथे आज आपण माती नमुना कसा घ्यायचा आणि कधी घ्यायचा याविषयी स- थोडक्यात माहिती पाहूया. पिकं निघाल्यानंतर आपण जे पहिली नांगरट करतो खोलवर, त्यानंतर अ, जे आपण अ, माती नमुना घेतो तो योग्य राहतो. आणि माती नमुना घेताना काय काळजी घ्यायची, तर माती नमुना घेताना शक्यतो जिथे आपण खतं टाकतो त्या जागेवरचा माती नमुना घ्यायचा नाही, झाडाखालचा घ्यायचा नाही, जिथे आपण जनावरे बांधतो त्या ठिकाणचा देखील माती नमुना घ्यायचा नाही, त्यानंतर आपण जिथे पाणी देतो त्या ठिकाणचा देखील माती नमुना घ्यायचा नाही. माती नमुना घेताना च- शेतातील चारही कोपऱ्यात एक फूट आपण अ, खड्डा जो करायचा असतो तो कुदळ किंवा फावड्याने करू शकतो. आणि त्यानंतर मग आपण अ, एक लाकडी खुंटी किंवा लाकडी काडीने थोडंसं अर्धा एक फूट आणखीन खोल खड्डा करून ती माती आपण माती नमुन्यासाठी वापरणार आहोत आहे. आणि जमा झालेली चार किलोची माती आहे जी एकत्र करून परत त्याचे चार भाग करायचे, एक भाग काढून टाकायचा, राहिलेले तीन भाग परत एकत्र करायचे, दुसरा भाग काढून टाकायचा, जे दोन भाग राहिले एकत्र ते एकत्र करायचे आणि जो राहिला अर्धा भाग तो काढायचा. जो शिल शेवटी एक च- अ, एक भाग च- चौथा भाग शिल्लक राहतो तोच माती नमुन्यासाठी वापरायचा. आणि तो जो मा-, जी माती उरली आहे ती आपण एखाद्या कापडी पिशवीत भरायची. हा चार भाग करायचे, हा, आणि ती
चार कोपऱ्याला चार टाक. चार कोपऱ्याला चार टाक.
आपण ही प्रात्यक्षिक बघतोय. प्रात्यक्षिकामध्ये तुम्हाला आपण जे एका ठिकाणी माती घेतली याचप्रमाणे चार ठिकाणची माती घ्यायची आहे, जे की चार किलो जमा होईल, अशी एकत्र चार किलो जमा होईल. आता आपण याचे चार भाग करणार आहोत. चार कोपऱ्यात चार भाग करायचे, त्यातला एक भाग काढून टाकायचा. हा काढून टाका. आणि याच्यातली अर्धी माती ह्या पिशवीत भरायची. माती नमुना देताना माती ही कापडी पिशवीतच भरावी. आणि आता काय करायचं, तुम्ही हा माती नमुना भरल्यानंतर अ, जेव्हा आपण हा माती नमुना पिशवीत टाकलाय, आता याच्यानंतरची एक महत्वाची बाब आहे की तुम्ही ही पिशवी नंतर तुम्ही रबर किंवा दोराने बांधून घ्यायची, त्याच्यामध्ये एक चिठ्ठी टाकायची, त्यात तो शेतकऱ्याचं नाव, गाव, गट नंबर, क्षेत्र आणि आधार कार्ड नंबर टाकून माहिती माती नमुना तपासणीसाठी तुमचे गावचे कृषी सहाय्यक किंवा तुम्ही वैयक्तिक जर तपासणार असाल तर माती परीक्षण लॅबमध्ये देऊन परभणीला माती नमुना तपासून घ्यावा. माती नमुना तपासणं अत्यंत गरज आहे, गरजेचं आहे, कारण ह्या माती नमुन्याच्या तपासणीवर आपल्याला कुठल्या प्रकारची खतं आपल्या जमिनीमध्ये काय जास्त आहे काय कमी आहे त्यानुसार आपल्याला खताचा डोस वापरता येईल आणि त्यानुसार आपल्या पिकाची उत्पादनात वाढ होण्यासाठी यासाठी आपल्याला खूप मदत होणार आहे. धन्यवाद.
भारतराव थोरात, राहणार नांदगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपल्या कृषी सहाय्यक मॅडम यांनी सर्व शेतकऱ्यांना माती परीक्षण कसं करायचं व माती शेतामधील कशी काढायची याचं योग्य मार्गदर्शन केलं. त्याचं एक प्रात्यक्षिक म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी इथं बघितलेलं आहे. माती परीक्षणाचा अहवाल येणार आहे. त्या माती परीक्षणाच्या अहवालानंतर जे शेतीला लागणारं योग्य खत औषधी आहेत ते त्या माती परीक्षणाच्या अहवालावरच आम्ही सर्व अवलंबून शेतकरी रासायनिक खते वापरणार आहोत.